नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सोयाबीनच्या फुलधारणेविषयी माहिती घ्यायची आहे. कारण मित्रांनो, आता जवळपास जे आपल्या सोयाबीन आहेत ते एक फ्लॉवरिंग स्टेजमध्ये येत आहेत. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो फ्लॉवरिंगला सुरुवात होत आहे आणि आता काही ठिकाणी फ्लॉवरिंगला सुरुवात झालेली आहे. सोयाबीन जे आहेत ते एक ॲव्हरेज जरी वाढ असली म्हणजे एक सरासरी वाढ खूप जास्त झालेली नाही, अशा सोयाबीनमध्ये आपण ज्या रेग्युलर फवारण्या आहेत आपल्या त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक, बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकतो. पण ज्या ठिकाणी जास्त वाढ झालेली आहे म्हणजे एक्सेस वाढ होत आहे सोयाबीनची, अशा ठिकाणी मात्र आपण इथं बायोस्टिम्युलंटचा वापर न करता आपल्याला इथं PGRचा वापर करावा लागतो. कारण मित्रांनो, जर जास्त वाढ झाली सोयाबीनची तर इथं आपल्याला फुलाची संख्या कमी मिळते. कारण याच्यामध्ये जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज आहे ती रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ स्टेजमध्ये याचं लवकर रूपांतर होत नाही, कारण जास्त वाढ होत असताना इथं फुलं कमी मिळतात आपल्याला. त्यामुळे मित्रांनो इथं फुलाची संख्या कमी मिळून आपल्याला शेंगाचं सुद्धा इथं प्रमाण कमी मिळतं आणि परिणामी आपल्याला उत्पादन याच्यामध्ये कमी मिळतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या इथं सोयाबीनची जी जास्त वाढ होत आहे हे थांबवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथं एका PGRचा इथं वापर करावा लागतो. पण मित्रांनो, आता महत्त्वाचं जे सांगायचं झालं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये, आता मार्केटमध्ये खूप pgr आहे, त्याच्यामध्ये lehocin आहे, chamtkar आहे, त्यासोबत कल्टार आहे किंवा डोंगल आहे, असे अनेक pgr आहेत मार्केटमध्ये. पण तरीसुद्धा आता बरेच शेतकरी याची फवारणी करतात, पण याचा म्हणावा तसा रिझल्ट मिळत नाही कधी कधी. मग याचं नेमकं काय कारण आहे की आपल्याला रिझल्ट मिळत नाही? नेमकं औषधामध्ये प्रॉब्लेम असतो का इतर काही प्रॉब्लेम आहेत, किंवा आपण याच्या जागेवरती कोणतं औषध घ्यावं की ज्याच्यामुळे आपल्याला 100% याचा रिझल्ट मिळेल? तर ही या सर्व विषयांवर आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत राहा आणि जर आप चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर आता आपल्या सोयाबीनची वाढ नेमकी कोणत्या कारणामुळे होते हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपोआप तुम्हाला याचं उत्तर सुद्धा लक्षात येईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्या सोयाबीनला ज्यावेळेस नायट्रोजनचे प्रमाण वाढते सोयाबीनमध्ये, त्यावेळेस सोयाबीनची वाढ होत असते. आता हे सर्व शेतकऱ्यांना जवळपास माहीत असतं की आपल्या सोयाबीनमध्ये जर युरिया जास्त झाला, नायट्रोजनचे प्रमाण वाढले तर वाढ होते. पण त्याच्यामध्ये त्याचं कारण हेच नाही की फक्त आपण युरिया टाकल्यामुळं सोयाबीनचं मध्ये नायट्रोजन वाढतो. त्याचं दुसरं जे कारण आहे त्याच्यामध्ये पावसाळी वातावरणामध्ये, आभाळी वातावरणामध्ये हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण वाढते आणि याच कारणामुळे सोयाबीन पीक असेल किंवा इतर कुठलंही पीक असू द्या, याची नैसर्गिकपणे याला नायट्रोजन याच्यामध्ये तयार होतो आणि वातावरणातला जो नायट्रोजन असतो तो हे पिकं घेत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या पिकामध्ये नायट्रोजनचे प्रमाण वाढते. आणि आपण जर बघितलं तर पावसाळ्यामध्ये आपोआप ह्या प्रत्येक पिकाची वाढ होत असते. त्याच्यामध्ये क्लोरोफिलचं नायट्रोजनमुळे प्रमाण वाढतं, त्यासोबत अमायनो ॲसिडचं सुद्धा प्रमाण वाढतं आणि त्याच्यासोबत दुसरं म्हणजे हार्मोनचे सुद्धा प्रमाण वाढत असते याच्यामध्ये. तर हेच कारण आहे मित्रांनो याच्यामध्ये वाढ जास्त होते. आता याला जे वाढीसाठी जे कारणीभूत आहेत हार्मोन, त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे दोन हार्मोन याच्यामध्ये कारणीभूत आहेत आणि नायट्रोजनचे प्रमाण वाढल्यामुळे याच्यामध्ये ऑक्झिन, त्यासोबत जिब्रिलिन आणि सायटोकायनिन अशा हार्मोनचे प्रमाण याच्यामध्ये वाढत असते. याच्यातले जे सायटोकायनिनचे जे आहे प्रमाण वाढले तरी याचं नुकसान काही होत नाही आपल्याला, कारण हे सेल डिव्हिजनचं काम करतं, म्हणजे पेशी विभाजनाचं काम हे सायटोकायनिन करत असतं. पण मित्रांनो जे दुसरे जे दोन हार्मोन आहेत त्याच्यामध्ये जिब्रिलिन आणि ऑक्झिन हे जे वाढीस कारणीभूत असतात, त्याच्यामध्ये जिब्रिलिन जे आहे तर हे स्टेमची लांबी म्हणजे फांद्यांची लांबी वाढवण्याचं काम हे जिब्रिलिन करत असतं. त्यासोबत दुसरा जो हार्मोन आहे ऑक्झिन, हे पेशींची लांबी वाढवण्याचं काम करतं. मित्रांनो यांचं काम जरी वेगवेगळं असलं तर याचा परिणाम एकच असतो, म्हणजे झाडांची याच्यामध्ये वाढ होते. मित्रांनो जर याच्यामध्ये कामापुरते हार्मोन आपल्या याच्यामध्ये पिकामध्ये असतील तर आपल्याला याचा फायदाच होत असतो, कारण हे त्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी त्यासोबत फळांची संख्या वाढवण्यासाठी हे कार्य करत असतात. पण ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये याचे एक्सिस जास्त प्रमाणात ह्याचं हार्मोन तयार होत असतात त्यावेळेस आपल्या पिकामध्ये याचं नुकसान होत असतं. तर इथं बऱ्याच वेळेस मित्रांनो आपण याला कंट्रोल करण्यासाठी PGRचा वापर करत असतो. त्याच्यामध्ये lehocin, chamtkar, कल्टार असे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत याचा वापर करतो. आणि मित्रांनो हे जे सर्व जे PGR आहेत हे फक्त जिब्रेलिनला नियंत्रित करण्याचं काम करत असतात आणि याच्याचमुळे आपल्याला बऱ्याच वेळेस रिझल्ट मिळत नाही, कारण इथं ऑक्झिनसुद्धा याच्यामध्ये पिकाची उंची वाढवण्याचं काम करत असतं. त्यामुळे मित्रांनो आपल्याला इथं दोन्ही घटकांना, दोन्ही हार्मोनला कंट्रोल करण्यासाठी इथं औषध घेणं गरजेचं आहे. आणि आतापर्यंत मित्रांनो हे औषध असं उपलब्ध नव्हतं मार्केटमध्ये, पण मागच्या वर्षी बायर कंपनीने याच्यामध्ये एक नवीन घटक इथं संशोधित केलेला आहे. त्याच्यामध्ये सायक्लोनिलाइड नावाचा हा घटक आहे. या घटकाचं त्यांनी संशोधन करून एक नवीन PGR याच्यामध्ये निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये सायक्लोनिलाइड एक 2.10%, त्यासोबतच याच्यामध्ये मॅपेक्वेट क्लोराईड नावाचा घटक जो आहे जो की चमत्कारमध्ये सुद्धा येतो, तर याचं जे प्रमाण आहे एक 8.4% ह्या औषधामध्ये असे दोन घटक आहेत. तर मित्रांनो असे हे जे दोन घटक आहेत, जे chamtkar आणि दुसरा सायक्लोनिलाइड नावाचा जो घटक आहे, या दोन्ही घटकांमुळे मित्रांनो एक तर ऑक्झिन आणि जिब्रिलिन असे दोन्हीही हार्मोनला इथं नियंत्रित करण्याचं काम हे औषध करतं. आणि याच्याशिवाय म्हणजे या कंपनीशिवाय बाहेरशिवाय हे दुसरं कोणाकडेही आतापर्यंत उपलब्ध नाही आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो आपण या औषधाचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीने ते वाढ नियंत्रित करू शकतो. आणि ज्यावेळेस मित्रांनो आपल्या पिकामध्ये हे हार्मोन वाढत असतात, म्हणजे एक पिकाच्या शेंड्यामध्ये हे वाढत असतात, ज्यावेळेस आपण नियंत्रित करतो तर याला नियंत्रित केल्यानंतर हे आपल्या पिकामध्ये फुलाची संख्या वाढवण्याचं कार्य करतात. त्यामुळे मित्रांनो आपण इथं याची फवारणी करून आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण इथं फ्लॉवरिंग फुलधारणा सुद्धा मिळवू शकतो. त्याच कारणाने मित्रांनो आपल्याला इथं इतर कुठल्या PGR घेण्यापेक्षा आपण इथं या PGRचा वापर करू शकतो. मार्केटमध्ये याचं जे नाव आहे ते egnitus नावाने हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि मित्रांनो याचे जे प्रमाण आहे का सोयाबीन पिकावरती तर 15 लिटरच्या पंपासाठी 15 mlचा वापर आहे, म्हणजेच 1 लिटर पाण्यासाठी 1 mlचा याचा वापर करायचा आहे. आणि त्यासोबत मित्रांनो इतर पिकावर याचा वापर करू शकतो. कंपनीने तसं कॉटनसाठी हे रजिस्टर केलेलं आहे. याच्यामध्ये आपण इतर पिका, कारण हार्मोन तर सगळ्या पिकामध्येच कार्य करतात, त्यामुळे आपण इतर पिकांवर सुद्धा याचा वापर करू शकतो. कापूस पिकावर जर आपल्याला याचा वापर करायचा असेल तर 15 लिटरच्या पंपासाठी 10 mlचा वापर करायचा आहे. मित्रांनो अशा पद्धतीने हे हार्मोनचा वापर करून आपण चांगल्या प्रकारे वाढ नियंत्रित करू शकतो आणि 100% यामुळे आपल्याला आपली वाढ नियंत्रित होणार आहे. कारण इतर PGRने फक्त जिब्रिलिन कंट्रोल होतं, कधी कधी ऑक्सिजनने सुद्धा वाढ होते, त्यामुळे इथं वाढ आपली नियंत्रण होत नाही आणि याचा 100% उपयोग आपल्याला या egnitusचा याच्यामध्ये होतो. मित्रांनो, हे आपण तिसरी फवारणी असेल किंवा आपली दुसरी फवारणी असेल तर फुलधारणेच्या वेळी आपल्याला हे याची फवारणी करायची आहे. याच्यासुद्धा आपण आळीनाशक, कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो, बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो आणि याच्यामध्ये ह्या आपण तीन घटक मिळून आपण ही फवारणी करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो हे औषध आहे. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवासोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.